सवळे रामार्यजी अजिरवजी
आपण राजा काय कमी आपल्याला.
सवळे रामार्यजी अजिरवजी
ऐका उजानपूर नगरी राजा विक्रम राजे करी घ्यावा ऐकून घ्यावा ऐकून अन्न तुझी नरी त्याचा मित्र जाणे रे.
री ऐका उजनपुर नगरी राजा विक्रम राज्य करी घ्यावा ऐकून घ्यावा ऐकून दारी त्याचा मित्र जाणार रे जी.
म्हणून दादा ऐका उजानपूर नगरी राजा विक्रम राजे घरी घ्यावा ऐकून हा नथू पिंजारी त्याचा मित्र जाण.
हो हो.
एक दिवशी गावामध्ये खेळ गारोड्याचा आला.
हा
हे दोघं मित्र गेले रे खेळ पायाला.
आणि बरोबर ते हे चालून गेले दादा दोघं मित्र खेळ पाणी आला.
या गारोड्याना खेळ मारला यशीच्या डाम्याला.
हो.
यांना मुंजा मारुती बांधला.
हा
वादीचा सर्प केला, सर्प लागला रिंगणात खेळाला.
आणि बरोबर ती तो रिंगणामध्ये खेळायला लागला री बाबाना.
ये नथू पिंजारी विक्रम राजा होते खेळ पायाला.
हा
विक्रम राजा बोले नथू पिंजाऱ्याला,
हा आणि काय बोलतो महाराज तो नथो पिंजऱ्याला.
अरे दादा कोण्या देशाचा गारोडी आला, यांना वादीचा सर्प केला.
हो
आपण राजा असता काय कमी आपल्याला?
आपल्या कोणत्या गोष्टीची कमी नाही, पण आपल्याला घरमालकांना कमी केली आज.
कशाची?
कशाची?
मला सांगणं काय कमी केली तर?
अरे त्याने आणलं ना
अरे थोयले ते देणारे मागून सरी.
चार पाच एक मुंदी असं आहे का?
हा म्हणून दादा पुढे ऐकून घ्यावे कर्माचा दाखला.
हा हो
यो विक्रम राजा काय बोलतो नथू पिंजऱ्याला. विक्रम राजा काय बोलतो नथू पिंजऱ्याला. चाल आपण जाऊ कुठे जादू शिकाला. चाल आपण जाऊ कुठे जादू शिकाला. यो नथू पिंजारी बोले तवा राजाला. यो नथू पिंजारी बोले तवा राजाला. घरी जाऊन झाली सल्ला घ्यावे राणीला. ही गुरुभावती राणी आई घराला. जाऊन सल्ला घ्यावे तिच्या वाला. जाऊन सल्ला घ्यावे तिच्या वाला. विक्रम राजा आला राजवाड्याला. यो काय बोलतो गुलवती राणीला. मी तर जातो म्हणे जादू शिकाला. म्हणे राजवाड्याला. ही गुलबावती राणी बोले राजाला. आपण राजा काय कमी आपल्याला. शिकाला.
हरी हरी रामो री ओ री री.
ऐका उजनपुर नगरीन राजा विक्रम राज्य करी घ्यावा ऐकून घ्यावा ऐकून हा नथू पिंजारी त्याचा मित्र जाणे रे.
त्याचा मित्र रे हरी. ऐका उज्जैनपुरी नगरी ओ, ऐका उज्जैनपुरी नगरी रे राजा विक्रम राज्य करी घ्यावा ऐकून घ्यावा ऐकून आणि तुम्ही जारी त्याचा मित्र जाणे रे री. हा हा
म्हणून दादा सांगितलं राजानं आपल्याला जायचं जादू शिकायला, पण ह्यो नथू पिंजारी जातीचा फकीर महाराज
हो हा आणि बरोबर ती हा जातीचा फकीर महाराज
जर माणूस बाजारला गेला तर घरी सांगतं मग वाट पाहू नको, मला टेम लागल.
आपण शुद्धी देत नाही ना.
म्हणून दादा काही का व्हायना पण फकीरांना सल्ला द्याला, अरे दाना जा आपल्याला जादू शिकायला, पण गुलबावती राणी राजवाड्याला जाऊन सल्ला घ्यावे तिच्यावाला.
हा हो हा हो
जर तिनं म्हणलं जायचं तर जायचं, नाही म्हणलं तर नाही जायचं.
हा बरोबर.
सांगितलं फकीरांना ऐकलं, राजाना गेला राजवाड्याला
आणि बरोबर ते चालून गेला महाराज तो विक्रम राजाच्या वाड्याला.
आणि काय बोलतो गुलबाज राणीला, गुलबाज राणी गे गुलबाज राणी गुलबाज राणी,
काय बोलतो महाराज? बोलल्याचा हा विचार हो दिवा.
आज कोण्या देशाचा गारवाडी आला, यांना वादीचा सर्प केला, आपण राजे काय कमी आपल्याला,
हा आपल्या कोणत्या गोष्टीची कमी नाही हो महाराज.
मी जाणार जादू शिकाला, तू सांभाळ राजवाड्याला.
हा
असं बोलतो महाराज.
हा
शिरीचा बाईचा कवाना कळे ग ब्रह्मदेवा.
हो.
गुलबाज राणी काय बोले राजाला,
आणि हे गुलबावती राणी काय बोलती महाराज त्या विक्रम राजाला?
अहो महाराज राजाना राजकी करावे, पाटलांना पाटीलकी करावे, आपण राजे काही कमी नाही आपल्याला.
हा हो. अहो आपल्याला काय आहे, चार खारका आहे, पाच वाट्या आहे, दोन सुपारी आहे, काही खडी साखर आहे
उरलं सोडून मग लाल तांबे बी
आणि वरून पैशाचा पत्ता नाही येतील का?
पैसे भेटतील ना येते. तुम्ही जाऊ नका बाई जादू शिकाला.
हो हो.
विक्रम राजा बोले राणीला, ह्या चुलीजवळल्या गोष्टी सांगू नको मला, काही बी झालं तरी चालेल पण मी जाणार जादू शिकाला.
हा हा हा
म्हणून महाराज पुढं ऐकून घ्यावे कर्माचा दाखला.
धन्य धन्य रे धन्य नारायण.
राणी ही राणी काय बोले राजाला महाराज,
आणि काय बोलते महाराज त्या राजाला?
जादू कोणा शिकावे महाराज?
हो
अरे जादू शिका गोसायाना, जादू शिका बैरग्याना, जादू जादू शिका धनगराना.
ए पागल आहे का?
काय ते पहिले धनगर होते, छू करू छा करू तो मर गया तो मैं क्या करू. पहिले लिहित होती जादू, आता जे तो पादू हरभर खाऊन सांग. म्हणून दादा हे जादू शिकणं आपल्या बच्चे काम नाही.
हा मग काय झाले?
पुढे काय झालं महाराज? पुढे करणं रे कर्ण भोळ्या देवाला रामा,
हरी ओ राम ओ राय हरी हरी हरी
पुढे कर्ण रे कर्ण भोळ्या देवाला रामा.
ओ राम ओ राय हरी
दोघ मित्र निघाले जादू शिकाला रामा. दोघ मित्र निघाले जादू शिकाला रामा. वन पहिला लागेला
रामा गेला दी हरी हो दीदी
ते दुसऱ्या वन्नाला
रामाने दी हरी हो दीदी
लागले तिसऱ्या वन्नाला
ओ दी हरी हो दीदी
वन चौथा पायला
रामाने दी हरी हो दीदी
चालले पाचव्या वन्नाला
रामायणा दी हरी हो दीदी
वर सहावा गाठला
रामायणा दी हरी हो दीदी
या तुझा तरी ठाकनाई लागेला.
ओ दी.